कनेडी हायस्कूल ज्युनियर कॉलेज आमची आहे शान. आम्ही शिकलो घडलो याचा आम्हा अभिमान. कनेडी हायस्कूल ज्युनियर कॉलेज आमची आहे शान. आम्ही शिकलो घडलो याचा आम्हा अभिमान. सरस्वती मातेचे आम्हा लाभले हो वरदान. माध्यमिक विद्या मंदिर आमचे छान. माध्यमिक विद्या मंदिर आमचे महान. माध्यमिक विद्या मंदिर आमचे छान. माध्यमिक विद्या मंदिर आमचे महान. बीजामधले अंकुर हे फुलले वेलीवर, गुरुमुळे लाभला आम्हा ज्ञानाचा सागर. बीजामधले अंकुर हे फुलले वेलीवर, गुरुमुळे लाभला आम्हा ज्ञानाचा सागर. या शाळेने घडविले भले मोठे विद्वान, जागोजागी होतो पहा आमचा हो सन्मान. या शाळेने घडविले भले मोठे विद्वान, जागोजागी होतो पहा आमचा हो सन्मान. सरस्वती मातेचे आम्हा लाभले हो वरदान. माध्यमिक विद्या मंदिर आमचे छान. माध्यमिक विद्या मंदिर आमचे महान. माध्यमिक विद्या मंदिर आमचे छान. माध्यमिक विद्या मंदिर आमचे महान. ला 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 ला. ला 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 ला. ला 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 ला. ला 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 ला. कनेडी हायस्कूल कॉलेज हे विद्येचे आगर, गुणसंपन्न विद्यार्थ्यांवर घडती सुसंस्कार. कनेडी हायस्कूल कॉलेज हे विद्येचे आगर, गुणसंपन्न विद्यार्थ्यांवर घडती सुसंस्कार. शिक्षण हे जगामधील.
शक्तिशाली अस्त्र, शिक्षण देई सर्वांना प्रगतीचा मंत्र. शिक्षण हे जगामधील शक्तिशाली अस्त्र, शिक्षण देई सर्वांना प्रगतीचा मंत्र. सरस्वती मातेचे आम्हा लाभले हो वरदान. माध्यमिक विद्या मंदिर आमचे छान, माध्यमिक विद्या मंदिर आमचे महान. माध्यमिक विद्या मंदिर आमचे छान, माध्यमिक विद्या मंदिर आमचे महान. शिस्त, आनंद, नेतृत्व, संस्कृती, कला, क्रीडा, गुरुजनांनी लाविला आम्हा अभ्यासाचा लळा. शिस्त, आनंद, नेतृत्व, संस्कृती, कला, क्रीडा, गुरुजनांनी लाविला आम्हा अभ्यासाचा लळा. कृतज्ञता ठेवितो सदैव ही अंतरी, तरुण जाऊ क्षणोक्षणी या भवसागरी. कृतज्ञता ठेवितो सदैव ही अंतरी, तरुण जाऊ क्षणोक्षणी या भवसागरी. सरस्वती मातेचे आम्हा लाभले हो वरदान. माध्यमिक विद्या मंदिर आमचे छान, माध्यमिक विद्या मंदिर आमचे महान. माध्यमिक विद्या मंदिर आमचे छान, माध्यमिक विद्या मंदिर आमचे महान. कनेडी हायस्कूल, ज्युनियर कॉलेज आमची आहे शान, आम्ही शिकलो घडलो याचा आम्हा अभिमान. सरस्वती मातेचे आम्हा लाभले हो वरदान. माध्यमिक विद्या मंदिर आमचे छान, माध्यमिक विद्या मंदिर आमचे महान. माध्यमिक विद्या मंदिर आमचे छान, माध्यमिक विद्या मंदिर आमचे महान. माध्यमिक विद्या मंदिर आमचे महान, माध्यमिक विद्या मंदिर आमचे महान. कनेडी हायस्कूल,
मित्रांनो, आज या संस्थेला 70 वर्ष पूर्ण होत असतेवेळी ज्याने ज्याने संस्था काढली आणि आज जे आपल्यामध्ये हयात नसतील त्यांना या ठिकाणी मी आदरांजली अर्पण करतो आणि जे लोक हयात आहेत त्यांना निरोगी दीर्घायुष्य लाभू दे अशी श्री देव देवा रामेश्वराला मी प्रार्थना करतोय. मी आज काही जास्त बोलणार नाही, कारण आज तुम्हाला आम्हाला या ठिकाणी संसदपटू सन्माननीय खासदार अरविंदजी सावंत यांचे विचार आपण ऐकण्यासाठी उत्सुक आहोत. सन्माननीय अरविंद सावंत यांचं प्रथम मी अभिनंदन एवढ्यासाठी करेन, विशेषतः यावेळी देशामध्ये जो कल्लोळ माजला आहे नीट परीक्षेबद्दल आणि त्याबद्दल त्यांनी संसदेबद्दल त्या विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून त्यांनी जो प्रधानमंत्र्यांच्या समोर ज्या पद्धतीने आवाज उठवला या नीट परीक्षेबद्दल, त्याबद्दल विद्यार्थ्यांच्या वतीने मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतोय की जे विद्यार्थ्यांचं भविष्यात होणारं नुकसान थांबवण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. दुसरं त्यांचं अभिनंदन एवढ्यासाठी करतोय, मला वाटतं या संस्थेमध्ये ते आज दुसऱ्या वेळी येत आहेत, पण मला वाटतं पहिल्या वेळी मला वाटतं 2004 की 2005 मध्ये ते आले आणि मला वाटतं छोट्याशा हॉलमध्ये विद्यार्थ्यांची बसण्याची गैरसोय त्यांनी लक्षात घेतली आणि मला वाटतं मुंबईला गेल्यानंतर स्वतःहून त्यांनी हा हॉल जो आपण ज्या हॉलमध्ये आपण असंख्य विद्यार्थी बसलो आहोत, ह्या हॉलच्या उभारणीमध्ये त्यांचं जे योगदान आहे हे योगदान कधी संस्था या ठिकाणी विसरणार नाही आहे आणि म्हणून त्यासाठी तुम्हाला आम्ही धन्यवाद देतोय. आज या संस्थेला 70 वर्ष पूर्ण होत असतेवेळी निश्चितच आज तुम्ही आम्हाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभला. संस्थेच्या वतीने, शालेय समितीच्या वतीने तुमचं आम्ही स्वागत.
दैवत छत्रपती शिवाजी महाराज, संविधान करते भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्यांनी आम्हाला मराठीचा श्वास दिला, ध्यास दिला, मराठी माणूस म्हणून उभं राहायला शिकवलं, संघर्ष करायला शिकवलं, स्वाभिमान दिला, ते वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करतो. आणि आज कनेडी मठ शिक्षण प्रसारक मंडळाच्या 70व्या वर्धापन दिन निमित्त या ठिकाणी माझ्यासोबत उपस्थित असलेले सन्माननीय श्रीकृष्ण सावंत सर, सन्माननीय तुकारामजी रासा चार्टर्ड अकाउंटंट, सन्माननीय शशिकांत सावंत, सन्माननीय पी.डी. सावंत, सन्माननीय सत्यजित सावंत, तुमच्या संस्थेचे प्राचार्य दळवी सर, सन्माननीय हरीश सावंत, प्रकाश सावंत, शिवाजी सावंत आणि माझा मित्र बंधू या संस्थेचे सर्व सर्वे सर्वा सन्माननीय सतीशजी सावंत, व्यासपीठावरील सर्व मान्यवर मंडळी, उपस्थित बांधवांनो, भगिनींनो, माझ्या बाल मित्र मैत्रिणी, मी भाषण ऐकत होतो, तुमची प्रतिक्रिया पाहत होतो. सावंत सरांनी गणपती बाप्पा मोरया म्हटल्यानंतर तुम्हाला वाटलं आता चला घरी जाऊया.
मला प्रतिसाद दिसताना तुमच्या शाळेचा पहिला नंबर आला, एवढं अभिमानाची गोष्ट आहे की त्याच्यात तुमच्या जोरदार टाळ्या वाजायला पाहिजे होत्या. तुमची शाळा जिल्ह्यात पहिली होती. अजून जोरात वाजते, इथे वाजत नाही. आता तुम्ही जागे कसं वाटतं? जाग आणण्यासाठी बोलतो बरं का. टाळ्यांचं एक वैशिष्ट्य आहे, दोन टाळ्या दोन जेव्हा हात एकमेकाला जोरदार स्पर्श करतात तेव्हा एनर्जी येते. बा, कधी लक्षात आली का एनर्जी येते? आता मला विषय झोप उडाली असेल सगळ्यांची. मला कल्पना आहे जेवणाची वेळ झाली असेल, परत लक्ष बाहेर असेल सगळ्यांचं. पण इथं आल्यानंतर मला सतीशजी तुमचं मनापासून कौतुक करतो, करणी सर तुमचं सगळ्या शिक्षक म्हणून ज्या पद्धतीनं संस्था पुढे जाते, म्हणजे हॉल मी बांधला तेव्हा मी व्हिजिट केला असेल हॉल बांधायला अहमदाबाद आणि पाहिलं खूप व्यवस्था नव्हत्या. आज मात्र तुम्ही मला त्या सगळ्या प्रयोगशाळा लॅबमध्ये फिरवताना इतका आनंद झाला की आधुनिकीकरण कशाला म्हणायचं आणि ते सर्व माझ्या गंगा आली अंगणी, तशी ज्ञानाची गंगा कनेडी शिक्षण प्रसारक मंडळाच्या या वास्तूमध्ये उभी राहिली याच्यासारखा आनंद. ज्ञानगंगा तुमच्यावर आणून ठेवलेली आहे. आता फक्त तुम्ही ते प्राशन कसं करायचं ठरवलं पाहिजे. ज्ञान प्राशन कसं करणं, ते अंगीकृत कसं करणं हे जास्त महत्वाचं आहे. इथं सहज लिहिलं पाहिजे. शिक्षण हे आपल्याला चारित्र्यवान सुसंस्कृत बनवते. माझं या वाक्याला काही फारसं समाधान नाही. शिक्षण बनवत असतील तर शिक्षित माणसं, सुशिक्षित गुन्हेगार कसे होतात? चारित्र्यवान आणि सुसंस्कृतपणाला संस्कार महत्वाचे असतात. शिक्षण अकॅडमिक ज्याला म्हणतो आपण ते ठीक आहे, दहावी झाला, बारावी झाला, पण सुसंस्कृत झाला का, एक अतिशय उत्तम नागरिक झाला का, ते जास्त महत्वाचं आहे. हे का बोलतो? कारण आज देशात घडतंय ते पाहिल्यानंतर मन विषण्ण होतं. आणि मला असं वाटतं की ठीक आहे, काही वेळेला नव्या पिढीला वाटतं हे जुन्या ह्याच्यात रंगळत राहतात बऱ्याच वेळेला. श्यामची आई नावाचा आचार्य अत्रेंचा चित्रपट होता. त्या श्यामच्या आईमध्ये श्यामला तिची आई आंघोळ घालते आणि आंघोळ घालून त्याचा अंग पुसत असताना त्याच्या तळपायाला माती लागते. तो आईला म्हणतो, आई तू पाय पुस ना मला, माती लागली माझ्या पायाला. तेव्हा श्यामची आई म्हणते, बाळ पायाला माती लागली याची एवढी काळजी घेतोस, मनाला माती लागू देऊ नकोस, ती काळजी घे, मन स्वच्छ कर. याच्यासारखं चांगली.